जालना-नांदेड समृद्धी महामार्गालगत गेलेल्या जमिनीला योग्य मोबदला द्या. रामनगरमध्येही आज रास्ता रोको आंदोलन. जालना-नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे जेलभरो आंदोलन. आज दिनांक 11 रोजी बुधवारी दुपारी 12 वाजता जालन्याच्या रामनगर इथं शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. जालना-नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मोबदला देण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. जालना-नांदेड समृद्धी महामार्गालगत गेलेल्या जमिनीला योग्य मावेजा देण्याच्या मागणीसाठी जालना-नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलं. आज दुसऱ्या दिवशी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची दखल अद्यापपर्यंत सरकारनं घेतलेली नाहीये. त्यामुळे जालना-नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी आज रामनगर इथं रास्ता रोको आंदोलन केलंय. या आंदोलनामुळे जालना परभणी महामार्गावरील वाहतूक चांगलीच विस्कळीत झाली होती. जालना-नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी जालन्याच्या देवमूर्ती इथं मागील 40 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू केलंय. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्यांची दखल शासनाकडून घेण्यात आलेली नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज जालना-नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी जेल भरो आंदोलन केलं. यावेळी मौजपुरी पोलिसांना मागण्यांचं निवेदन देऊन आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी जालना-नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गाडीमध्ये घेऊन आम्हाला आता बंदिस्त करून चाललेत. हा सगळ्या शेतकऱ्यावर अन्याय आहे आणि आम्ही हा अन्याय कदापि सहन करणार नाही. यापुढे यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या देवमूर्ती येथे करणार आहोत. शासनाला योग्य मोबदला दिला पाहिजे. जोपर्यंत योग्य मोबदला भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन कदापि थांबणार नाही.
हे आहे जालना तालुक्यातील मौजपुरी पोलीस स्टेशन आणि या ठिकाणी आपण जे प्रचंड शेता रस्त्याच्या कडीला किंवा ज्यांची जमीन या रस्त्यामध्ये हस्तगत केली जाणार आहे त्या सर्व शेतकरी बांधवांना देखील विनंती दिलेली आहे. दिलीप शेठ राठी या अशा लढाऊ माणसाला आपण त्यांच्या
आज रामनगर येथे रास्ता रोको करण्यात आला. काल देखील सिंधी काळेगाव येथे रास्ता रोको करण्यात आला होता. काही तोडगा निघेल अशी आपल्याला वाटतंय का?
अपेक्षित आहे, आम्ही विश्वस्त आहोत यासाठी की आता आम्ही आज नारा दिलाय, एक शेतकरी लाखावर भारी, समजदार को इशारा काफी है. या निमित्तानं जे इथं जमाव दिसतोय, आज आम्हाला अटक करून सोडून देण्यात आलं. पोलीस प्रशासनानं बंदोबस्त बरोबर पाळला हे, कारण की सगळे शेतकऱ्यांचे पुत्र असल्यामुळे त्यांनाही जाण आहे. आम्ही शेवटच्या घटकापर्यंत कायदा हातात नाही घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा कायदा तुम्ही सगळा मोडीत काढाल, त्यावेळेस एका एकाच्या मुंडक्यावर पाय देऊन कायदा कसा मोडीत काढला जातो आणि कसा बासनात गुंडाळला जातो हे देवाभाऊंना दाखवून देतो. यामुळं हे बघा देवाभाऊ, उघडा डोळे आणि पहा नीट. आज ही एक काय म्हणायचं त्याला, काल म्हणले जसे महाराज की ही एक झलक आहे, एक ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आता पिक्चरचा पहिला हे झाला, इंटरवल झाली, आता मध्यान्ह झालेला आहे. आता याची नंतरचा पिक्चर गब्बर is back या धर्तीवरचा असेल. आम्ही गनिमी काव्यानं आतापर्यंत काय झालं, तुम्ही जसं झोपीत दगड टाकला, कोणते गट आले, किती झाडं घेतले, कुठून चालले, कुठं खुणा काढल्या, पाईपलाईन घेतली नाही, हे सगळं झोपीत ते ठेवलं आम्हाला. आम्ही तसं झोपीत ठेवणार नाही, कारण की शेतकऱ्यांचं सगळं सगळं उघड असतं. 2-2 कोटी रुपयाच्या जमिनी उघड्यावर आहेत आमच्या, लाखोचे पिकं उघड्यावर आहेत, पशुधन उघड्यावर आहे, सगळं उघड उघड असतं. तुमच्यासारखं देवाभाऊ डुप्लिकेट काम आम्ही करीत नाही. चूक झाली आमची, महाराजांची, आमची, शेतकऱ्यांची, गोपालकांची, ती चूक आम्ही निश्चितच येणाऱ्या काळात दुरुस्त करू. पण आजही सांगतो की आम्ही रास्त मागणी करतोय, तुमच्या काही घरचं खिशातलं मागत नाही, ते एवढं आमची मागणी पूर्ण करा.
पुढची भूमिका काय राहणार आता, म्हणजे येणाऱ्या दिवसांमध्ये आंदोलन स्वरूप काय राहणार?
नाही, आता आंदोलनाचं स्वरूप आता सांगून केलं, आता न सांगता करू. सगळ्यांना सोबत घेऊ, सर्व समाज, सर्व संघटना, व्यापारी, जिल्हाभर बंद करू आणि शासन प्रशासनावर पळायला लावू.